धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा फडके हौद चौकात मोठ्या उत्साहात साजरा झाला. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे शिवपार्वती विवाह सोहळा हा जिवंत देखावा होता, जो श्रीमंत शिवशाही प्रतिष्ठानचे गणेश लोणारे यांनी सादर केला. बारा फूट उंच संभाजी महाराजांच्या मूर्तीने सर्वांचे लक्ष वेधले. कार्यक्रमाचे आयोजन किशोर उर्फ राजेंद्र भगवान तरवडे यांनी केले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या वंशजांसह अनेक मान्यवर, कलाकार आणि लोकप्रतिनिधींनी उपस्थिती लावली. त्र्यंबकेश्वर प्रतिष्ठान आखाड्याने सादर केलेले मर्दानी खेळही आकर्षण ठरले. आयोजक तरवडे यांनी सांगितले की हा जन्मोत्सव सोहळा संभाजी महाराजांच्या कार्याचे स्मरण ठेवण्यासाठी दरवर्षी विविध उपक्रमांनी साजरा व्हावा.
विनंती आहे, इथे जे गाड्या तुमच्या टू व्हीलर्स लागलेल्या आहेत त्या कृपया इथून काढायच्या आहेत.
शहरामध्ये धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने आज ठिकठिकाणी कार्यक्रम संपन्न होतात.
ज्यांचे कोणाचे टू व्हीलर्स आहेत त्यांना एक विनंती आहे, हा त्या टू व्हीलर्स इकडे काढायच्या आहेत.
ज्या धर्मवीर संभाजी महाराजांनी आपल्याला देवदेश आणि धर्मासाठी कसं जगायचं आणि कसं मरायचं हे आपल्याला शिकवलं, अशा संभाजी महाराजांना आज या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी.
मी.